माया नात जवळ चुना लावला नालायक बुड्याचे ना. थांबा तुम्ही कुठं जासान, थांबा ना, दाखवतो तुम्हाला डेनीचा फटका कसा काय चुना लावणार आहे ते आणि काय राहते सगळं काढतो लेको. हा माया नात जवळ चुना नाही न बरोबर. थांबा भेटायचं खरं, तुमची नाही वरात काढली तर काय राहिली मग. आता या शिवल्या नालायक बुड्याचा घरी आला की नाही काय माहितले का आता. माया बिनका फरारच आहे तर, हे चहा देऊन गेले तर फरार आहे म्हणे तो. पण नाही नाही नाही, मी आता आलो तर आहे, तर घरात जाऊनच पाहायचं, आवाज गिवाज काही देत नाही. घरात जर लपून बसलं असेल तर हो हो तसंच करा, डायरेक्ट घरातच घुसून जा, पाच लेखाचा आहे की नाही तर. डॅनी म्हणते ना मली मी हुशार आहे ना, डायरेक्ट घरात कसं जाऊ असं घरात लेखाचा सापडत हो, नाही तर आवाज गिवाज देईन तर लपून जाईन तो. नाही नाही आवाज द्याच नाही, डायरेक्ट घरातच घुसून जा, पाच लेखाचा काय चालू आहे काय नाही आहे की नाही माहीतच पडते.
च्या मायाबीन बायको भाजीत मीठ तर अशी कमी टाकते का जसं मीठच नाही घरी. मायाबीन अजिबात भाजीला मीठ नाही. हो काय भाजी बनवते का मजा करते काय माहित बाय बायको मायाबीन काय करते तर. ए भुसणे अबे पोट्टे, अरे मीठ आण म्हटलं, मीठ मीठ आण जरा.
आण रे बाबू आण आण मीठ आण वत त्या बाबाच्या तोंडामध्ये नालायक बुड्याच्या. का रे लुचाडवानाचे तुला भेटलं नाही का रे दुसरं कोणी चुना लावाले? मनात जवळ भेटला का तुले?
त्या मायची कटकट झालं, त्याला कामच भरी झाला. त्या बुडं कुठून आला म्हणा मायाबीन, काही आवाज नाही काही नाही, डायरेक्ट घरातच आला वाटते. अरे बापा रे मायाबीन आता काय करावं काही काही समजून नाही राहिलं बाबा.
तुले म्हटलं मास नाथ जवळ भेटला होता का चुना लावायला, दुसरं कोणी भेटलं नव्हतं का लेका लुचाड बुड्याच्या? हा 500 रुपयाचा गच्चू लावला तुला नाही. बरं बरं थांब ना, नाही त्यापासून 500 1000 वसूल केले तर काय राहिली मग? माय नाव डेनी नाही, थांब ना तू आता, नाही ती वरात काढली तर काय राहिली. हो.
झालं बापा, पूर्ण सत्यानाशच झाला. ते बुडकं कसं काय घरात आलं काय माहित? तो काही आवाज नाही दिला काही नाही, डायरेक्ट आला वाटते. अरे बुड्याला कसं काय हँडल करा ना काय तर काऊन आबाजी काऊन म्हटलं काय झालं काही म्हटलं जरा आवाज बिवाज देत ना बाहेरूनच कोणी जेवत राहते काही राहते, डायरेक्ट घरात येतात.
आवाज जर दिला असता त्या लपला असताना घरामध्ये, मला माहिती आहे ना, म्हणून मी पहिलेच हुशारी चालतो. मी ना म्हटलं आवाज नाही द्या, डायरेक्ट घरात जा. भेटला ना चोरा आता. हा पहिले त्याने त्याला मीठ दे ना, भाजीमध्ये मीठ कमी आहे म्हणजे मीठ दे पहिले त्याले, पण नालायक बुड्याच्याले.
आता लपन चिपन खेळण्यात काही मजा नाही. आता जसं हँडल होईल तसं करावं लागेल. आता काय करता, चोर सापडला ना. मायाबीन त्या एवढ्या मोठ्या देवीदास बोले चकमा दिला, ते झाबरूले मारती कंदील बुडाले चकमा दिला. ते मायाबीन बुडवले का अचानक मध्ये चाललं या बुडाला कसं काय माहीत पडलं काय. मायाबीन या डॅनी बुडा वजर हुशार आहे बाबा. डायरेक्ट झाला घरामध्ये, काही नाही काय बाहेरून आवाज नाही का काही नाही काहीच नाही. मायाबीन बराच हुशार आहे बा डॅनी. माई मानलं बा बुडाले.
काहून बोल ना आता, आता कोणत्या तोंडामधून शब्द नाही निघून राहिला, नाही तर मार सबर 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 करतो. जवाले चुना लावायच्या वेळेस जवालीची लाज नाही वाटली का तुला? मा नाच जवाई म्हणलं का तो? काही म्हटलं जवाई नाही पाहत का कोणाचा नाच जवाई होय काय होय, कोणाला चुना लावतो नाही तू? हा, या तर तू बाहेर ये, दाखवल्या का तुला डेनीचा फटका काय आहे तर. हो तू जेवण घेऊन करून घे म्हणा. हो जेवण घेऊन कर मस्त. हो दे ना बाई त्याला मीठ दे ना आणून, मीठ मीठ कमी आहे म्हणते भाजीमध्ये, दे त्याला चांगला जीव दे त्याला पहिले. मग काढतो तिची वरात काय आहे तर सगळं, म्हणजे कसं काय ते चुना लावणार आहे ते जा माणसाले काय राहते सगळं काढतो का त्याचा आता. हो, तू हे काढतो ना झुमर ते काढतो, थांब तू.
बापा रे, या डॅनी बुटाचं बराच गरम झालं का आता काय करावं काय समजायला नेऊन राहिलं. काय पण अंगावर जर घेतलं तर म्हणजे 1000 रुपयाचा गच्चू आहे, 1000 रुपये जवळचेच भर लागते मला. 1000 म्हणले मला 300 ते दाबलेलेच आहेत जवळचे, म्हणजे 700 रुपये जवळचे भर लागते तरी पण. हो अंगा फांगावर काय घ्यायला नाही पुरत. एक काम करतो मी, झुमरकडे धकालून देतो. तुलेच गेला तिकडं काय आता कोण 700 रुपये भरत बसन फुकटाचे. हां हां, एक काम करतो, झुमरकडे धकालून देतो मी. म्हणतो बा मी काहीच नाही केलं, जे काही केलं ते झुमरनं केलं, त्यानं जवायला चुना लावला आणि त्यानंच पूर्ण ते पैसे हडपले, त्यानंच मच्छी घेतली म्हणतो जवायच्या पैशानं. हो सगळं त्याच्या अंगावर धकालून देतो, मी काहीच नाही केलं म्हणतो बाबा. हो त्याच्यातच भले आहे, नाही तर जवळचे म्हणजे 700 रुपये भर लागते फुकटाचे. फालतू ते भरल्यापेक्षा माया पण अंगावरच नाही देत ना, होतच करतो, अंगावरच नाही देत नाही तेव्हा 700 रुपये जवळचे भर लागन. हो तेच मस्त आहे, झुमरवर धकालून देतो पूर्ण. हो जाऊ दे तिकडं. अ डिनिया बाजी, पहिले म्हटलं खरं खरं काय ते ऐकून घ्या, नंतर मले म्हणा. तुमच्या जवळला चुना लावल्यात माया काहीच हात नाही. जे काही गेलं झुमरनं केलं, त्यानं चुना लावला आणि त्यानं सगळं काही केलं. हा मला काही म्हटलं काही तुम्ही म्हणू नका, माझ्या अजिबात काही हात आहे नाही त्याच्यामध्ये. हो आता सांगू राहिलो बा.
असं तुझ्या हात नाही आहे नाही? हा तुला काहीच नाही केलं मग. हा जे काही केलं त्या झुमरनं केलं. हा तो झुमर तुझे ना सांगून राहिला. हा तू त्या झुमरचं ना सांगून राहिला. पागल समजून राहिला का रे मला नालायक बुड्याच्या? हा पागल समजून राहिला का?
मी कायले पागल समजू बा तुम्हाला? हा मी काय पागल समजू म्हटलं, मी जे खरं आहे ते सांगू राहिलं तुम्हाला. मी ना काही म्हटलं तुमच्या जवळला चुना लावला नाही काही नाही, जे काही केलं ते झुमरनं केलं, खरं खरं सांगू राहिलो मी. ॲक्शन आहे का नाही तर भाडीत जा तिकडे, मला हे नाही लागत.
बरोबर आहे आप्पाजी, मानवऱ्याचा पहिले 5 10 कोणी चुना लावला आणि काय नंतर म्हणत जा तिकडे ते झुमरा चुना लावला म्हणजे तुमच्या जवळ आले आणि तुम्ही मानवऱ्याला म्हणून राहिले. हा चालले मोठे सांगून राहिले नालायक बुडाचे नालायक बुडाचे करून राहिले. हा तुम्हाला काय नालायक दिसून आला का मानवरा?
काय बाई तू काय मंदा मंदात करून राहिली त्यासोबत बोललो का मी? हा मंदा मंदात पटर पटर करून राहिली तर माहीत काहीच नाही तुला. शेंड्याचं बुड माहीत नाही कोण चुना लावला काय लावला, आपलीच लावून राहिली तिथं तर. हा तुला काही माहीत आहे का? हा उगी मुगी बस नाही बोलून राहिली त्याच्यासोबत. हा नालायक आहे म्हणते मानवरा, नालायक नाही तर काय, एक नंबर नालायक बुडाचा आहे तो तर.
आप्पाजी जरा टोन सांभाळून बोला, मोठ्या म्हणून मान ठेवून राहिले नाही एखादा राहिला असताना चांगले काढले तरी घोडपुंजा. कसा काय राहायचं, चुना कोण लावला काय कोण लावला, तुम्ही मानवऱ्याला म्हणून राहिले, ऐकून नाही राहिले. ते म्हणते का ते नाही लावला नाही लावला झुमरा लावला. हा तुम्ही आपलीच लावून राहिले आणि काही काय बोलून राहिले कुठे कुठं. जरा म्हटलं चांगले बोला.
बापा बापा त्याला काही शिवा गिवा दिला का मी ना? चांगलं म्हणजे चांगलंच तर बोलून राहिलो, नालायक आहे तर नालायक म्हणून राहिलो मी त्याले. हा तो नालायक बुडाचा आहे म्हणून त्याला म्हणून राहिलो मी. हो का का सुद्धा आहे का तो? हा माया नाच जवळ चुना लावला त्यानं नालायक बुडाच्यानं. हा काय काय सुद्धा आहे का तो? हा नालायकाचा नाही तो मग नालायकच म्हणणार आहे ना त्याला.
आप्पाजी तुम्ही डबल तशीच बोलून राहिले, तुम्हाला सांगू राहिले मी चांगले ना चांगले बोला. मानवारे काही म्हटलं काही काही बोलू नका तुम्ही. हो तुमचा मान ठेवून राहिले मोठे आहे म्हणून, नाही तर म्हटलं एखादं जर राहिले असतं ना चांगली काढली स्त्रीची वाली. हो तुम्ही वा मोठे आहे आप्पाजी होय म्हणून तुम्ही म्हटलं काही तुम्हाला म्हणून नाही राहिले, तुम्हाला सांगू राहिले मी चांगले ना का चांगले बोला चांगले बोला. तुम्ही मानवऱ्याला काही काही बोलून राहिले.
तू गुच्चा बस ना, तुला काही बोललो का मी? मी त्या नवऱ्याला बोलून राहिलो ना. हा, त्यानं माझ्या नाच जायला चुना लावला म्हणून मी त्याला बोलून राहिलो. तुला काही बोलून राहिलो का? तू मना मधात काय पटर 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 करून राहिली. हा त्यासोबत शब्दांतरी बोललो का मी? त्याला बोलून राहिलो ना. हा तो बिचारा गुच्चा बायकून राहिला, तू काय म्हटलं मनामध्ये टेम्पे मारून राहिली.
माया घरी येऊन मायाच नवऱ्याला बोलसान तर मोठं मोठं पाहता येईन का मी? हा चालले मोठे सांगू राहिले काही काही बोलून राहिले आणि म्हणजे तुला बोललो काय असं बोललो काय तसं बोललो काय, आपण बोलाच काय लागते. मानवऱ्याला लावला का तुमच्या जवळ चुना? हा त्यांना लावला का सबूत दाखवा तुम्ही, सबूत सबूत काय सांगा म्हटलं. हा ते सांगू राहिले का झुमर लावला झुमर लावला झुमर लावला, तरी पण तुम्ही ऐकायला खालीच नाही. हा, चालले कोणाच्या घरी? पहिले म्हटलं पत्ता लावत जा बरोबर, कोणा चुना लावला काय लावला नंतर म्हणत जा.
थांब तू भवानी, थांब थांब थांब, सबूत पाहिजे नाही तुला? बरं बरं थांब, सबूत आणतो ना, सबूत आहे नाही का, सबूत आणतो. मग पहिले शिवलालची शकतो, नंतर तू शकतो. थांब तू. मंदा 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 मंदात करून राहिली नाही. बरोबर थांब ना तू.
आता कसं व कसं करायचं आता? मायाबिना बुड्यानं फार धिंगाणा करून टाकला. हा, एवढा मोठ्या त्या देवीदास फुले झाबरूले चकमा दिला आपण आणि या बुड्याच्या हातात सापडून गेलो. आता काय करावं का समजून नाही राहिलं. आता तो झाबरूले आणि ते देवीदास फुले बोलावणार ना ते तो, म्हणजे आता 500 रुपये वसूल करतेच तो. हो.
500 कुठं, 1000 करतो म्हणे, 1000 वसूल करतो म्हणे, 1000, 500 नाही, 500 1000 वसूल करतो म्हणे ते. आता काय करा मला तर समजून नाही राहिलं. तुम्ही अंदर बसावं जेवायला तर नाही तुम्हाला इथं पाहिजे. हो, अंदर बसले तर काय दिसले असते.
तर असं काय माहीत ते बुडा डायरेक्ट घरात येईन म्हणून, नाही तर येत नाही ना, कोणीच येत नाही ना घरात आवाज दिल्याशिवाय. हा, बुड्यानं आवाज नाही दिला काही नाही, डायरेक्ट घरात आला.
आता मग काहीच नका करा तुम्ही, एकच काम करा, तुम्ही अंगाला लागू नका देऊ. मी काही केलंच नाही म्हणा, जे काही केलं ते झुमरनच केलं म्हणा. हा, सपा सपा असंच बोला, अजिबात लागूच नाही द्यायचं ते इथं काही. हो, मी काही अजिबात केलंच नाही म्हणा.
ऐकलं तर ठीक आहे ना, पन्नाला तर मला काय करीन मी? हा, म्हणजे काम करून बाबा, त्याच्यापेक्षा ते 500 रुपये देऊन द्या, 500 रुपये देऊन द्या, त्याची इमानदारी काय करतं मग लाता खाल्ल्यापेक्षा?
500 रुपये देऊ कोणा तुला देऊन देऊ तुम्हाला 500 रुपये? हा, 500 रुपये म्हणजे 500 रुपये. हा, जाऊ द्या म्हटलं, तुम्हाला काय सांगू राहिली मी, तुम्ही अंगाला नका लागू देऊ ना. हा, तुम्ही ते झुमरच्या अंगावर धकालून द्या ना. काय म्हटलं? हा, झुमरच्या भाऊच्या अंगावर धकालून द्या, तुम्ही अंगाला लागू नका देऊ. मी काहीच नाही केलं म्हणा. हा, अजिबात असंच म्हणायचं. हा, लागू नाही राहत अजिबात त्याची गोष्ट.
अच्छा मायाबीन तू ऐकत नाही बाबा, मग आता मी कसं करू, लपू का काय करू मग आता? का फरार होऊन दो.
आता काय करता फरार होऊन? आता काही नाही, आता काही मजा आहे का फरार होण्यात? आता एकच काम करा, आता ते येतील ते देवीदास भाऊ झाबरी गिबरू, त्याला सप्पा सप्पा असं म्हणायचं, मी ना चुना लावला नाही काही नाही, जे काय केलं ते झुमरनं केलं म्हणा. माझ्या त्याच्यात अजिबात हात नाही म्हणा, त्यानं मच्छी घेतली, बाकीचे पैसे त्याच्यात पैसे आहे म्हणा. हा, त्याच्या अंगात फेकून द्यायचं पूर्ण, अजिबात त्याची गोष्ट लागू नाही द्यायची. काय?
बरं बुवा, तसं करावं लागेल मग. हो, तसंच करावं लागेल. काय करतो मग? हो, तसंच करतो. ए झाबरे अबे म्हटलं तू इकडं काय करून राहिला? ते जवळ आहे घरी म्हटलं, जेव्हा गेवायला दिलं ते की बस उपाशीच ठेवलं?
नाही बा देवीदास भाऊ, उपाशी गिपाशी कुठं बा, जेवायला दिलं ना ते, पहिले जेवायला दिलं नाही, आता आबाजी कुठं गायब झाले ते पाहायला आलो मी.
असं का? आणि ते शिवल्याचा पत्ता घेता लागला का? ते आहे का कुठं माहीत पडला का? आणि ते झुमर आलता का घरी? हा, झाली ना त्याची मोलत खतम झाली ना, 2-3 तासाचा आपण त्याला वेळ दिलता. हा, झाले ना 2-3 तास झाले आणि दिला का त्याने पैसे गिसे आणून?
नाही बा देवीदास भाऊ, झुमर भाऊ पैसे गिसे नाही दिले आणून.
असं का? नाही दिले मग? नाही, मग अशी पाहून राहिला तर बा तो ते शिवल्याले. मग अशी इथून चाललो होतो, त्याला म्हटलं नसन भेटत तर देऊन दे म्हटलं तू पैसे, तर नाही म्हणे, थोडा वेळ पाहतो म्हणे, मा टाईम हाच आहे म्हणे खतम. बरं बरं पाय म्हटलं बा, आता तू दिलं नाही म्हणजे झाला ना त्याचा वेळ खतम झाला ना. हा का जा लागन त्याच्या घरी? हा, जाच लागन वाटते त्याच्या घरीच जा लागन, असा काही देण नाही तो, त्याच्या घरीच जा लागन आपल्याला. अच्छा देत नाही ना देवताचे, त्याच्या घरीच जा लागते उताल बोलायचे इच्छा. आता त्याच्या घरीच जाऊ, झाले ना त्याची मोलत खतम झाली ना, आपण वेल दिलता ते वेल आता झाला खतम झाला, आता आला जाऊन ते झुमलच्या घरी.
अरे हे देवीदास कंदील गिंदील ते इथंच आहे. बरं झालं बरं झालं, झाबरू या इथंच. ए देवीदास कंदील झाबरू, अरे ते शिवलाल शिवलाल म्हटलं भेटला ना, घरी जाय घरी.
काय म्हटलं आबाजी, काय झालं?
अरे तो शिवल्या नालायक गोड्याचा घरी आहे ना घरी, त्याच्या घरी पकडलं मी त्याला, जीवन राहिला चांगला. हो ये या चला लवकर आता. तुम्ही तुम्ही फरार आहे म्हणे तो. हा फरार कुठं आहे तो? घरात लपून बसला होता. हो, मी डायरेक्टच गेलो घरामध्ये, जेवून राहिला आता मग. हो चला आता लवकर चला घरी त्याच्या वाल्या.
अले बापले लपून बसला होता का लेकाचा घाला पाहिले देवीदास पाय आता येतो नालायक बुड्याचा लपून बसला ना. आपल्याला म्हणते ती बायको घलीच नाही म्हणे, घलीच नाही आहे. आता आता लेका त्या घली. हा चालेल देवीदास, चालेल झबलू चाल. हो हो चला चला, पण दोघं जण नाही का झुमरच्या घरी जा, झुमर राहिला नाही तिथं. हो नाही ते दोघं जण एकामेकावर फेकन ना. हा दोघं जण आमने सामने राहिले की बरं राहते. हा झाबरू मारते तुम्ही दोघं जण नाही का झुमरच्या घरी जा, त्याला आणा शिवलाच्या घरी, आम्ही शिवलाच्या घरी जातो. जा तुम्ही दोघं जण.
बरं बरं देवीदास भाऊ, आम्ही झुमर बुले आणतो.
चाल रे देवीदास लवकर चाल ना, पवीन जाईन ना तो. तो लेका नालायक गोळ्याचा जीवन राहिला होता, कस तरी भेटला मला. पवीन जाईन वर डबल फरार होऊन जाईन तो, भेटत नाही मग हातात लागत नाही आपल्या. चला लवकर.
हो हो डेने आबाजी चला चला चला, येऊन राहिलो चला.
झुमर भाऊ, अ झुमर भाऊ, काजी हे झुमर भाऊ कुठे? झुमर भाऊ ते तर घरी नाही, कुठे गेलेत माहिती नाही बाबा. हो, आलेच नाही ते घरी. घरीच काय वाय बाबा आता तर ते म्हणे लपतो म्हणे, काय ते लपन चिपन खेळून राहिल्या काय ते. हा लपतो म्हणे, ते घरात असताय. हे पोट्टे ना कुठे तोंड मारते बापा, झाला फोडलं ना भांड. जी घरात असताय म्हणते झुमर भाऊ, ते पोरगं सांगून राहिलं ना तुमचं वालं. पोट्ट्याला काय माहित आहे की आपलंच जे कुठे कुठे बोलते ते, त्याला काय समज आहे का लहान आहे ते. तुम्ही म्हटलं म्हणलो का शिकवा, लहान लेकरं कधी खोटे नसते बोलत. तो सांगून राहिला घरात आहे म्हणते, काय झालं लपून चिपन का काहीतरी म्हणून राहिला असेल, तो लपून बसले असेल ते. हा ते असं म्हणून म्हटलं असेल का मी लपतो म्हणून, म्हणून त्याला ते समजलं नाही, त्याला लपन चिपन वाटलं. हा ती म्हटलं काय खोट्या बोलू नका, घरातच आहे ते, चांगला आवाज देऊन द्या त्याला. म्हटलं काहीच नाही करत, ते शिवलाल भू सापडल्या. हा शिवलाल भू सापडल्या, त्याला आता काही पैसे द्या नाही लागत. हा जे काही ते चुना लावलाय ते शिवलाल भूनच लावलाय म्हणते ना. हा ते झुमर भूच्या अंगावर आणून टाकलं ते ना. तर आता तसं काही होणार नाही, त्याला 1 रुपयाचा म्हणजे खर्च नाही आहे, त्याला काही द्या नाही लागत ना काही नाही. हा जे काय आहे ते शिवलाल भू कोण वसूल करणार आहे, फक्त ते सबूत म्हणून पाहिजे ते आम्हाला. हो त्याला आवाज द्या, काहीच नाही त्याला, त्याला काही पैसे नाही मागत ना काही नाही. हा तिकडे ते आम्ही शिवलाल भुले मागणार आहे. बरोबर असं आहे का? म्हणजे ते शिवलाल भाऊ सापडले का? बरोबर थांबा देतो त्याला आवाज. नाही तर का भेटले ना आता ते शिवलाल भू, जर शिवलाल भू भेटले नसते तर मग झुमर भुले मागितले असते, पण आता ते भेटले ना, आता काय झुमर भुले द्यायला लागत पैसे गिसे, फक्त ते आमच्या सोबत पाहिजे सबूत म्हणून. हो, बोला ते लवकर.
पाहिले देवीदास होता या दोघे नवरा बायकोले तू. मगाशी मी या शिवल्यासोबत बोलून राहिलो तर त्याची बायकोच मंदा मंदा टर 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 करून राहिली होती, आपलीच लावून राहिली होती. आता झाड म्हटल्याची चांगली.
हो हो थांबा ना आबाजी, तुम्ही पाहतो ना मी आता. हो, का रे बा शिवलाल कुठं गायब झालता तू? जायला चुना लावला आणि कुठं फरार झालता का माहित? आम्ही तुला काय गाव पाहिला पण भेटला नाही तू. हा कुठं गेलता म्हटलं?
मी तर कामाला गेलतो बा देवीदास भाऊ, आता जेवण करायला आलो तर डेने आबाजी आले मा घरी डायरेक्ट. हो.
असं का कामाला गेलता तू नाही? हा जवायला चुना लावला 500 रुपयाचा ना कामाले पळायला. आम्हाला शिकून राहिला काय तू? हा घरात लपून बसला अशीन ल्या का, नाही तर कुठं अशीन बसला कोपच्या कापच्या मध्ये. हा त्या झुमरावर सगळं आणून टाकून दिलं. झुमर चुना लावला म्हणून चुना चुना लावला आणि झुमर आणून टाकलं. झुमरनं आम्हाला सगळं सांगितलं, म्हटलं कोणा चुना लावला काय लावला, इमानदारीने म्हटलं जवळचे 500 रुपये देऊन दे. काय काय लय मोठी रक्कम नाही रे 500 रुपये, 500 रुपयाचीच गोष्ट आहे, देऊन दे चांगली इमानदारी, नाही तर लाताळाचं काम पडत म्हटलं. आता लय झालं अंगाच्या पार होऊन राहिलं. हो तर झुमरनं सगळं सांगितलं आम्हाला कोणा चुना लावला आणि काय लावला तर.
म्हणजे तुमचं म्हणणं काय देवीदास भाऊ, म्हणजे मीनं लावला जवायले चुना, मीनं मागितले ते जवायले पैसे. हा, मच्छी कोण घेतली? मच्छी झुमरनं घेतली, बाकीचे पैसे झुमर पाहिजे आणि तुम्ही मला काय म्हणून राहिले?
वा रे वा, तो झुम्मर तुझे नाव सांगून राहिला, तू झुम्मरचं नाव सांगून राहिला. हा चुना नेमका लावला कोणा? दोघाचा हात होता ना त्याच्यामध्ये. हा तर ते झुम्मर म्हणते ते मच्छी घेतले ते पैसे तुझ्याजवळ दिले म्हणते. आणि ते मच्छीमधले जे म्हणजे 500 रुपयातले जे पैसे उरले होते ते तर तुझ्याजवळ होते म्हणते. म्हणजे झुम्मरला पैसे दिले ना तुले, तुला जवळ दिले नाही.
मला काय दिले त्याने पैसे? मायापाशी कोणते उरलेले पैसे आणि पैसे होते ते सगळं झुमर पाहिजे होते, माझ्यापाशी एक रुपया नव्हता. मी चुना फुना लावला नाही, सांगून राहिला बा तरी पण ऐकायला खाली नाही. पण ते झुमर मांगरा नोट टाकून राहिला तो.
आणलं देवीदास बुवा, आणले झुमर फुले आणलं म्हटलं, आणले यायले.
अच्छा, माया झालं, मी झुमरवर फेकलो तर बरोबर झुमरला सांगितलं इथं उचलून. आता त्याला कांडोबत आहे आता झालं पिटलं म्हणून द्या लागतं ते पूर्ण पैसे भरून.
आले का? आणि घे झुमरला समोर घे रे, झुमर समोर ये तू, ये तुझ्या काम आहे आता. हो इथं ह्या ये आणि तू ये. हो, आता माहीतच पडते कोणा चुना लावला आणि काय लावलं. ये झुमर समोर ये तू इकडं. आता बोल रे शिवला तर झुमर ये आणि तू ये. आता सांग कोण लावला चुना?
झुमऱ्यानं. हा, मच्छी कोण घेतली? त्यांनाच घेतली ना, मग चुना कोण लावला? त्यांनाच लावला.
हो मान्य करतो, मी मच्छी घेतली, पण बाकी 500 उरलेले पैसे तुम्ही ठेवले ना. काय 180 मी मच्छी घेतली, बाकी 320 रुपये तुम्हीच ठेवले.
मी काय ठेवले? काही केलं लावून राहिला, तुला ठेवले त्याजवळ.
पहा म्हटलं शिवलाल भाऊ, खोटे नका बोला. हा खोटे नका बोला म्हटलं. हो.
मी काय खोटं बोलून राहिलो? जे आहे ते सांगून राहिलो मी. हो, मी काही ठेवले नाही, तुलाच ठेवले त्याजवळ.
मी ना काय ठेवले? तुम्ही जवळ 500ची नोट मागितली, मला 180ची मच्छी घेऊन दिली, बाकीचे पैसे तुम्हीच ठेवले. तुम्ही काय म्हणे, तू म्हणे बा 180 रुपये देऊन देतो म्हणे, मी जवळ 500 रुपये देऊन देईन म्हणे.
मी ना काय म्हटलं? मी असं म्हटलंच नाही तुला. म्हटलं तर मी तवा एका जवायला ते उरलेले पैसे देऊन दे तू म्हणे, मी म्हणे 180 टाकीन म्हणे, मी देईन म्हणे जवायला पैसे.
अरे वा राजू, शिवलाल भाऊ काय खोटे बोलता बा तुम्ही. राजू तुम्हीच घेतले होते ते पैसे उरलेले.
काय पागल झाला का रे? हा का मला पागल समजून राहिला तू? हा राजे, तूनच पैसे ठेवले, तूनच सगळं काही केलं, मार काय आणून टाकून राहिला तू?
अरे वा, जरा म्हटलं शिवलाल भाऊ खरं तर बोला, नुसतं खोटं बोलून राहिले तर. तू उरलेले पैसे तुम्ही तर ठेवले 320 रुपये, मी मागून तुम्हाला 180 रुपये दिले मी ना. आम्ही ज्या पैशाची मच्छी घेतले ते पैसे तुम्हाला दिले.
असं का? ते पैसे तुला मला दिले नाही? हा, फक्त 300 रुपये घेतले तुम्ही ना, ते पैसे पण घेतले नाही. हो, 180 तू दिली नाही, चालला म्हणून आपलीच लावून राहिला तर.
हो मान्य आहे ना मला, मच्छीचे फक्त मला 180 रुपये दे ना, बाकी तुम्हाला द्या लागते. हो केलं तुम्ही मान्य ना. पाणी भाऊ झालं म्हटलं आता सगळं क्लिअर क्लिअर. आता बोलले ते सांगितलं ते ना. पा म्हटलं ऐकून आहे कोणाला किती नाही तर.
हो हो झालं क्लिअर झालं, ऐकलं मी ना आता. आणि कार्य आता झुमऱ्या काढ तूही काढ आणि काढ शिवड्या तूही काढ आता. हा तो त्याच्यावर फेकून राहिला आणि तू त्याच्यावर फेकून राहिला, दोघाही जणात हात आहे त्याच्यामध्ये, दोघांना खाल्ले आहे आणि लेकाचे दोघे जण अंगावर नाही लागू देऊन राहिले होते. हा आता भेटले दोघे चोर भेटले ना, चला लवकर पैसे काढा आणि ते जवायला द्या उगं मुगं. आणि याच्यानंतर का तुम्ही कोणाला चुना लावला असं जवाया माणसाले पाहुण्या माणसाले म्हणा तर म्हटलं काढल्याशी सोडणार नाही. हो पुरा गाव मिळून हा चांगली बजानबत्ती देन चांगले. तुम्हाला समजून राहिलं दरवेळेनं समजत तुम्हाला, पण तुम्ही काय ऐकत नाही. आता म्हटलं तुम्हाला चांगलं वॉर्निंग आहे आखरी. हो याच्यानंतर का तुम्ही असं केलं तर बस झाला तुमचा बॅड न्यूज आहे मग.
पहा मित्रांनो, असं आहे बा, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. जास्त चांगला तर बनला नाही, मला माहित आहे व्हिडिओ तुम्हाला काय आवडला नसेलच म्हणा. हा तरी पण आवडला असेल तर सांगून द्या, नसेल ते सांगून द्या. कारण स्टोरी सांगा एखादी नवीन. हा नवीन म्हटलं एखादी युनिक स्टोरी सांगा, त्याच्यावर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. हा तुम्ही फक्त कमेंटमध्ये कमेंट करा का ह्या ह्या व्हिडिओ बनवा, आम्ही जास्तीत जास्त म्हटलं प्रयत्न करू त्या व्हिडिओ म्हणजे तुमच्या स्टोरीवर बनवायचा. हा तर मग सांगा मग लवकर आपल्या कमेंटमध्ये. आणि आपल्या चॅनल नवीन असेल आता चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.